महोदय सर, दोन हजार पंचवीसचे विपवी क्रमांक बारा महाराष्ट्र राज्यात मराठी व्यक्तींना घरे आरक्षित ठेवण्यासाठीचे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र राज्यात मराठी व्यक्तींना घरे आरक्षित ठेवण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र राज्यात मराठी व्यक्तींना घरे आरक्षित ठेवण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. आता आता हे एकमत झालेलं आहे, बहुमत नाही असं नोंद घेण्यात यावी.
हे नाही होय,
बोला सदस्य.
आपलं मराठी फार चांगलं झालेलं आहे, त्याबद्दल आम्हाला देखील अभिमान आहे आणि मराठीतल्या पळवाटा आपण चांगल्या शोधलेल्या आहेत, त्याबद्दल देखील आम्ही
हा विधे हा विधेयकाचा भाग नाही.
हा विधेयकाचा भाग नाही, परंतु मला असं वाटतं की या बिलावरती जास्त चर्चा करण्याची गरज नाही, कारण सभागृहातला प्रत्येक सदस्य या बिलाशी सहमत असेल. मला वाटत नाही की या बिलावरती, कारण आत्ताच उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं, आम्ही देखील सांगतोय, मराठी माणसाचं राजकारण बाजूला ठेवून मराठी माणसाच्यासाठी आपल्याला करायचं असेल तर हे बिल मला असं वाटतं की पुढच्या अधिवेशनात आणून मंजूर करावं. सगळ्यांनी या बिलाला संमती द्यावी अशी मी विनंती करतो आणि पुढच्या अधिवेशनात हे बिल शासकीय विधेयक म्हणून यावं आणि ते पारित व्हावं अशी विनंती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना करतो.